कोपरगाव शहरातील शहर पोलीस स्टेशन शेजारील पर्यायी मार्ग म्हणून अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा रस्ता सध्या पूर्णपणे खड्डेमय झालाय. या बिकट परिस्थितीविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने 21 सप्टेंबर रोजी खड्डे पेटवा आंदोलन करण्यात आलंय. मागील काही वर्षांपूर्वी या रस्त्याचं काम झालं असलं तरी आज रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. सर्वत्र खड्डे असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे माजी शहर प्रमुख भरत मोरे तसेच मनसे दिव्यांग सेलचे योगेश गंगवाल यांनी रस्त्यावरील खड्ड्यांना प्रतिकात्मकरित्या आग लावून आंदोलन केलंय. आंदोलनकर्त्यांनी नगरपालिकेला इशारा दिला की नवरात्रोत्सवापूर्वी हा रस्ता तातडीनं दुरुस्त केला गेला नाही तर मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने मोठ्या स्वरूपाचं आंदोलन नगरपालिकेत छेडलं जाईल. या आंदोलनावेळी मनसेचे अनिल गायकवाड, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे भरत मोरे, मनसे दिव्यांग सेलचे योगेश गंगवाल यांच्यासह स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
कोपरगाव शहरामध्ये आता धार्मिक कार्यक्रम चालू होत आहे. आता नवरात्राचे दिवस चालू होत आहे आणि त्याच्यात आज मार्केट चालू झालेले आहे. ह्या रोडला मार्केट भरलेले आहे. आता जर समजा एखादी ॲम्ब्युलन्स वगैरे इमर्जन्सी जो रोड असेल तो ह्यो रोड आहे. हा रोड असा आहे तर त्या तिथपर्यंत आहे ना, त्या कोर्टाच्या रोडपर्यंत अक्षरशः खड्डे झालेले आहे. आणि हा जो रोड बनवला होता या रोडवर पहिले कॉन्क्रिटीकरण, नंतर डांबरीकरण. हा कोणत्या प्रकारचा रोड आहे हा? याला 2 वर्ष झाले नाही उकडून हे झाला तो रोड. तर माझी ह्या नगरपालिकेला एकच सांगणं आहे का आज हे खड्डे इथं पेटवले, उद्या हे तुमच्या दालनातून आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही. शिवसेनेच्या वतीने व मनसेच्या वतीने आज या ठिकाणी भरतभाऊ मोरे आहे, मी आहे, योगेश गंगवाले, आज आम्ही या ठिकाणी इथं येऊन हे आंदोलन केलेलं आहे. आज कोणत्याही गल्लीत जा आणि कोणत्याही रोडला जा, खड्ड्याचे. आणि ह्या खड्ड्यापायी ना काही काही जणांचं मी तर म्हणतो दवाखान्यात बिचारे पोहोचले नाही, पण इतका तळतळाट लागणार या नगरपालिकेला. या नगरपालिकेने याची दखल घेतली पाहिजे. जर या नगरपालिकेने दखल जर नाही घेतली, याच्या 2 दिवसामध्ये ना नगरपालिकेमध्ये हे असं जो खड्डे पेटवले ना तसे येऊन पेटवल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच या ठिकाणी सांगतो. आणि हा जो रोड आहे हा इमर्जन्सी रोड आहे, बाहेरून जाणारा, म्हणजे इकडं हॉस्पिटलला असन, कोर्टात जाणारा रोड असन, अनेक ठिकाणी इकून ह्या रोडनी जाते. जर ह्या रोडला जर गर्दी जर झाली तर हा इकून बायपास रोड आहे आणि ह्याच रोडला अक्षरशः इतके खड्डे झालेले आहे. तर ह्या नगरपालिकेने याची लवकरात लवकर विल्हेवाट लावावं, नाहीतर मग नगरपालिकेची आम्ही विल्हेवाट लावल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण भारत देशामध्ये उद्यापासून महिलांचा उत्सव हा नवरात्री उत्सव काल उद्यापासून चालू होणार आहे. कोपरगाव शहरामध्ये जर बघितलं, दरवेळेस गणपती उत्सव असेल, मोहरम असेल, नवरात्र असेल, त्यावेळेस शांतता कमिटीची बैठक एकही शांतता कमिटीमधला सदस्य न बोलावता या ठिकाणी मिटिंग घेतल्या जाते. जे जुने शांतता कमिटीच्या ज्या नियोजनामध्ये होते ते लोक आता दिसते नाही, ते लोक बोर्डवर फक्त नाव आहे त्यांचं, एकही शांतता कमिटीच्या मिटिंगला ते राहत नाही. गणपती निवडणुकीच्या काळात शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये आम्ही सगळ्यांनी सांगितलं का कोपरगाव शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे आहेत. गणपती उत्सवामध्ये कोपरगाव तालुक्यातून ग्रामीण भागातून लोक गणपती बघण्यासाठी, मिरवणुका बघण्यासाठी येतात, पण त्यावेळेस फक्त वरच्यावर खड्डे बुजवण्यात आले. आता खऱ्या अर्थानं महिलांचा सण आता उद्यापासून चालू होतोय. रोज पहाटे महिला 5 वाजता दर्शनासाठी जुनी गंगेत जातात. हा रोड सुद्धा रहदारीचा आहे. गांधीनगर परिसर असेल, इकडून हा संपूर्ण परिसर पार ब्रिजलाल नगरपर्यंत या भागातून महिला शॉर्टकट मार्गाने इकडून येतील. आता रात्री अंधारात आले, एक तर लाईटाची इथं व्यवस्था नाही, लाईटाची व्यवस्था नसल्यामुळे हे खड्डे, या खड्ड्यामध्ये महिला पडून त्यांचा अपघात होऊ शकतो, पाय मोडू शकतो. मग हा नवरात्री सण कशासाठी आहे? महिला सक्षमीकरणाची आपण भाषा करतो, मग का कोपरगाव शहरामध्ये हे खड्डे किमान नवरात्रीसाठी तरी बुजवले जात नाहीत? आज आम्हाला खड्ड्यामध्ये आग लागावं लागली, फडके टाकून पेट्रोल टाकून त्या ठिकाणी आम्ही छोटीशी आग दाखवली. का करावं लागलं आम्हाला असं आहे? मग कोपरगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार साहेब, मी आपल्याला खरोखर आव्हान करतो, युवकांना आज कोपरगाव शहरात जर पाणी आलं, जर पावसाचं पाणी साचलं तर त्या ठिकाणी होड्या करावं लागतायत. शिवसेना मनसेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी चिंध्या टाकून त्यांना आग लावली. आता ही आगेची धग कुठपर्यंत जाईल सांगता येत नाही. आज या भागात फक्त आम्ही येऊन खड्ड्यामध्ये आग लावली तर कोपरगाव शहरातील या परिसरातील नागरिक लगेच गोळा झाले. बऱ्याच दिवसापासून वाईट परिस्थिती आहे रस्त्याची. हा मध्यवर्ती रस्ता आहे, रहदारीचा रस्ता आहे. पोलीस स्टेशन असेल, कोर्ट असेल, शाळा, कॉलेज या विद्यार्थी या बाजूने जातात. आमच्या न्यायदेवतेच्या सुद्धा गाड्या बाजून जातात. कोपरगाव शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण police station, PI PSI साहेब यांच्या सुद्धा गाड्या बाजून जातात. मग का दुर्लक्षित होतो हा रस्ता? मग अपघातून एखाद्याचा मृत्यू झाला पाहिजे याचं वाट प्रशासन बघताय का? नगरपालिका प्रशासनाला मी विनंती करतो, मुख्याधिकारी साहेब, आपण फक्त दिवसभर ठेकेदार घेऊन बसतात, दिवसभर फक्त आपली आकडेमोड चालती, वाटाघाटी चालती. मग तुम्ही उद्या नवरात्र आले का शांतता कमिटीची बैठक नाही झाली? जर एखादा वाईट प्रकार घडलाय खड्ड्यामधून किंवा एखादी पहाटे महिला खड्ड्यात पडली, तिचं मंगळसूत्र जर पहाटे चोरी गेलं त्याची जबाबदारी घ्यायची कोणी? जर तिचा जीव गेला तर जबाबदारी घ्यायची कोणी? फक्त आपण प्रशासक असल्यामुळे आपण टक्केवारीत मशगूल आहात.
का कोपरगाव शहरातले खड्डे तुम्ही बुजवत नाहीयेत? आज आम्ही फक्त आग लावली इथं, उद्या ह्याच खड्ड्यात तुमच्या अंगावर चिंध्या टाकून पेट्रोल टाकून आम्ही आग लावल्याशिवाय राहणार नाही. का आम्ही तुम्हाला आग लावू नये? तुमच्यापेक्षा आम्हाला कोपरगाव शहर, आमची जनता महत्वाची आहे. तुम्ही फक्त 3-4 वर्षाकरता इथे येणार, पैसे कमवून निघून जाणार. आता हे चालणार नाही. उद्यापासून नवरात्र चालू होते, आज दिवसभर तुम्हाला वेळ आहे, रात्रीतून वेळ आहे, हे खड्डे बुजवले गेले पाहिजे. ज्या ठेकेदारांनी काम केलं असेल त्याच्याकडून तुम्ही दुरुस्ती करून घ्या, किंवा तो जावई शोधता लावा, कोणत्या बगल बच्च्याला काम दिलं. जो प्रेशराईज करतो नगरपालिकेला, मुख्याधिकाऱ्याला, त्याच्या बगल बच्च्याला काम दिलं. चांगल्या ठेकेदाराला काम द्या. जो प्रॉपर इंजिनियर असेल, ज्याला खरंच समजत असेल, अशी ठेकेदारांची यादी करा. भलते सलते इंजिनियर तयार झाले, कोपरगाव शहराचं फार वाटोळं झालं. कुठलाही मुख्य रस्ता आज धाडाचा नाहीये. आम्ही फक्त ह्या रस्त्यावर केलं, पण कोपरगाव शहरातले उपनगरामधले रस्ते बघा, किती वेळा आंदोलनं करायची, किती वेळा वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं करायची. दरवेळेस आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्ते असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, आम्ही अंगावर केसेस घ्यायच्या. जनता आमचं कौतुक करते, जनता आमच्या पाठीशी राहते, पण प्रशासकीय अधिकारी आपल्याला लाज वाटली पाहिजे. आता ही शेवटची वॉर्निंग मुख्याधिकारी साहेब, उद्या आम्ही आता आज खड्ड्यामध्ये आम्ही आग लावली, पण उद्या आम्ही नगरपालिकेत दिवसभरातून 4 चक्रा मारणार. कुठलाही ठेकेदार जर आपल्या आजूबाजूला दिसला तर 100% आम्ही तुमची वरात काढल्याशिवाय राहणार नाही. नागरिकांचे प्रश्न सोडवा. इथं आल्यानंतर आम्ही आंदोलन केलं, आम्ही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, तर इथे स्थानिक नागरिक सांगतात बऱ्याच वर्षापासून अडचण आहे. मग साहेब हाच रस्ता तुमचा जायचा आहे ना रोजचा, याच रस्त्याने आम्ही तुम्हाला पुन्हा घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्यावा. लवकरात लवकर हे खड्डे बुजवण्याचं काम झालं पाहिजे. ही आता आम्ही शिवसेना आणि मनसेच्या वतीनं, कोपरगाव शहरातील नागरिकांच्या वतीनं, सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही तुम्हाला आव्हान करतो. आता विनंती करणार नाही, रस्त्याचं काम हे खड्ड्याचं काम लवकर बुजवण्यात आलं पाहिजे. नवरात्रीच्या पुन्हा एकदा कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना, आमच्या माता भगिनींना मनापासून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज मनसे व शिवसेनेच्या वतीने कोपरगाव कोर्ट रोडवर खड्डे पेटवण्याचं आंदोलन करण्यात आलेलं आहे. पूर्ण कोपरगाव शहरात प्रत्येक रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले आहे. हे झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी खड्डे पेटव आंदोलन करण्यात आलेलं आहे. मला तर वाटतं या शिवसाहेबांनी एक टू व्हीलर घ्यावी आणि पूर्ण कोपरगावात स्वतः ड्रायव्हिंग करीत एक चक्कर मारावा, जेणेकरून त्यांचा एखादा मणका ढिल्ला झाला तर त्यांच्या लक्षात येईल की लोकांना काय त्रास आहे आणि तेव्हा ते या रस्त्याचं खड्डे बुजवायचा कार्यक्रम लवकरात लवकर करतील अशी अपेक्षा बाळगूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.